जांबमुनी मोची समाज युवक संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबू जगजीवन राम यांच्या जयंतीनिमित्त आयोजित क्रिकेट स्पर्धेचं थाटात उद्घाटन करण्यात आलं.
जांबमुनी मोची समाज युवक संघटनेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वर्गीय बाबू जगजीवन राम यांच्या जयंतीनिमित्त पुष्प जिमखाना डोणगाव इथं आयोजित टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन माजी महापौर संजय हेमगड्डी यांच्या हस्ते शनिवारी सकाळी करण्यात आलं. पहिला सामना मोची इलेव्हन विरुद्ध सतनाम यांच्यात, तर दुसरा सामना डिजिटल मीडिया विरुद्ध जय हिंद यांच्यात खेळवण्यात आला. या प्रसंगी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, माजी परिवहन सभापती बसवराज म्हेत्रे, सिद्धाराम कामाठी, नागनाथ कासलोलकर, सुशील म्हेत्रे, मोची समाजाचे युवक शहर अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, जयशंकर महाराज प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रुपेश जक्कल, आनंद भंडारी, सादिक शेख, मनोज अभंगराव, आसिफ शेख, ओंकार बेलपवार, आदित्य वगरे, कुणाल बोंथल, गणेश परीट आदी उपस्थित होते. या स्पर्धेत तेरा संघांनी सहभाग घेतला असून सर्व सामने लीग पद्धतीनं खेळवण्यात येत आहेत. प्रत्येक सामना सहा षटकांचा असून या स्पर्धा सहा आणि सात एप्रिल रोजी होत आहेत. विजेत्या संघाला एकवीस हजार रुपयांचं रोख बक्षीस आणि चषक, तर उपविजेत्या संघाला अकरा हजार रुपयांचं रोख बक्षीस आणि चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेचं आयोजन मोची समाजाचे युवक शहर अध्यक्ष रतिकांत कमलापुरे यांनी केलं आहे.